लोहगाव येथून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. महिलेची कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करून टाके न मारताच महिलेला पलंगावर टाकल्याची घटना लोहगाव येथे घडली आहे. बिलोली तालुक्यातील लोहगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली आहे. आरोग्य केंद्रात 28 जानेवारी रोजी कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात एकूण 22 महिला कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया केली, पण कोल्हे बोरगाव येथील एका महिलेची शस्त्रक्रिया करून टाके न मारताच त्या महिलेला पलंगावर झोपवले. सदरील घटना महिलेच्या नातेवाईकांनी वैद्यकीय अधिकाऱ्यांना सांगितले असता तब्बल 6 तासानंतर टाके मारल्याचे नातेवाईकांनी सांगितले आहे. एवढेच नाही तर डॉक्टरांनी महिलेस भूल न करताच शस्त्रक्रिया केल्यामुळे महिला ओरडत असताना डॉक्टरांनी महिलेस मारहाण केल्याचेही आरोप नातेवाईकांनी केला आहे. तुम्हाला ऑपरेशन करायचं असेल तर करा, नाहीतर घरी जा अशी धमकी दिली. आरोग्य केंद्र हे शासकीय असून सुद्धा येणाऱ्या शस्त्रक्रिया करणाऱ्या महिलेकडून 2000 रुपये घेतल्याचे नातेवाईकांनी सांगितले आहे. आरोग्य केंद्रात घडलेला हा प्रकार माणुसकीला काळीमा फासणारा असून या संदर्भात तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर वाडेकर यांच्याशी संपर्क साधला असता सदरील प्रकरणाची वरिष्ठकडे अहवाल पाठवण्यात आल्याचे त्यांच्याकडून सांगितले जात आहे. या घडलेल्या घटनेनंतर नातेवाईकांकडून संतप्त प्रतिक्रिया येत आहेत. तात्काळ सदरील प्रकरणाची चौकशी करून योग्य ती कार्यवाही करण्याची मागणी संबंधित महिलेच्या नातेवाईकांनी केली आहे.
डोळ्याला बांधले, गर्दा करायला तर मारले थापडा, मग ते सांगा.
जोरात बोला. ऑपरेशन करताना मारले?
का गर्दा करायला सुन्न केलं नाही?
केलं नाही, चक्कर आली त्याला.
सून करून ऑपरेशन करायचं. हा, तर गर्दा म्हणजे त्यांनी तुझं ऑपरेशन केलं, तुला टाके मारले नाही का? बगर टाक्याचं आणून इथं टाकले, टाकलेत ना असं.
करू द्यायचं की करायचं की नाही म्हणून म्हणाले.
मारले का?
मारले, मारले. असं उभं असं माझ्याकडून मारले.
आता सांगा.
रात्री उलट्या झाली तुम्हाला?
आम्हाला हे सिस्टरीन मागणी की आताची ये मध्ये गेलेली सिस्टरीन.
किती पैसे मागले?
2-2 हजार रुपये दिल्या.
2-2 हजार रुपये दिले.
हा, गोरगरीब झाल्या, कसं करावं आम्ही?
बरं.
लेकराला नुसता त्रास आहे, अजून लेकर उठलं नाही, रात्री ऑपरेशन केलंय तर.
ऑपरेशन करताना
ऑपरेशन करताना डॉक्टर मारू लागला म्हणा, करणार जाय म्हणू लागला म्हणा, असलं होते काय कुठं?
मांड्या धरू धरू मारू.
हा?
साधा मार नाही.
मांड्या धर धर मारले?
मांड्या धर धरू मारले तर म्हणा, गर्दा कुला करणार जाय नसता म्हणू लागले म्हणा ऑपरेशन. असलं राहते काय?
3 दिवसापासून पाणी पिणी इथं काही?
हा?
पाण्याची व्यवस्था होती का?
पाणी नाही.
तालुका आरोग्य अधिकारी बिलोली. काल दिनांक 28/1/2025 रोजी लॅप्रोस्कोपिक कुटुंब कल्याणचा कॅम्प लोहगाव प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये घेण्यात आला होता. त्या ठिकाणी एकूण 21, 22 पेशंट ॲडमिट होते आणि डॉक्टर बेलकोडे, लॅप्रोस्कोपिक सर्जन, किनवट यांनी काल त्यांच्या 22 पेशंटवर ऑपरेशन करण्यात आले. त्यामध्ये नातेवाईकांच्या म्हणण्यानुसार आणि आमच्या स्टाफच्या म्हणण्यानुसार एक पेशंटचं स्टिच टाकायचं विसरलेले होते आणि त्यांची स्टिच ज्यावेळेस लक्षात आले त्यावेळेस मला वाटतं सुमारे 1 वाजता त्यांना परत स्टिच मारण्यात आले. आणि हे हलगर्जीपणामुळे जे काही कर्मचारी होते त्यांच्या हलगर्जीपणामुळे घडलेलं आहे. आम्ही त्याच्यामध्ये निश्चितपणे जे काही संबंधित कर्मचारी असतील त्याच्यावर कारवाई करू. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी आपले नातेवाईकांच्या म्हणण्यानुसार या ठिकाणी पाणी, पिण्याचे पाणी उपलब्ध नव्हते. त्याचप्रमाणे साफसफाई देखील या ठिकाणी व्यवस्थित नव्हती आणि काही नातेवाईकांच्या म्हणण्यानुसार पेशंटला ऑपरेशन करते वेळेस मारहाण करण्यात आली असं त्यांचे म्हणणं आहे आणि काही पेशंटकडून पैसे घेण्यात आलेले आहे असंही त्यांचं म्हणणं आहे. तर ह्याच्यामध्ये जे काही हे जे काही हे आहेत त्याच्यामध्ये साफसफाई असेल, पाण्याची कमतरता आहे नाही आणि स्टाफ कमी आहे, ह्या बाबतीमध्ये निश्चितपणे येथील कर्मचाऱ्यांना मी बैठक घेऊन.